पृथ्वीच्या गर्भात अशी अनेक रहस्य दडलेली आहेत, जी अधूनमधून उघड झाली की मानव थक्क होतो. काही गोष्टींचा तर वैज्ञानिकांनाही आजपर्यंत उलगडा झालेला नाही. पृथ्वी कधी कोणता चमत्कार समोर आणेल हे कुणी सांगू शकत नाही. अशाच प्रकारची एक धक्कादायक घटना अलीकडे घडली असून ती भारतापासून हजारो किलोमीटर दूर घडली असली तरी तिचा परिणाम भारत आणि पाकिस्तानवरही होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. प्राथमिक माहितीनुसार जवळपास 10,000 वर्ष शांत असलेला एक प्रचंड ज्वालामुखी अचानक सक्रिय झालाय. या उद्रेकाची तीव्रता इतकी मोठी आहे की त्यातून उडालेला धूर आणि राख तब्बल 45,000 फूट, सुमारे 14 किलोमीटर उंच आकाशात पोहोचली. सध्या ज्वालामुखी पुन्हा शांत झाला असला तरी त्यातून निघालेली राख आणि धूर अनेक देशांच्या दिशेनं सरकू लागले आहेत. समोर आलेल्या अहवालानुसार ज्वालामुखीची राख सध्या जिबुती आणि येमेनकडे जात आहेत. हवामानातील बदलामुळे ती अरबी समुद्र, इराण, पाकिस्तान तसेच भारतातील पंजाब आणि गुजरात या भागांपर्यंत पोहोचू शकते असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवलाय. हा कोणता ज्वालामुखी? हा उद्रेक इथिओपियामध्ये अरब द्वीपकल्पाच्या दिशेला असलेल्या भागात झालेला आहे.